मंडळी नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीला अगदी काही दिवस शिल्लक आहेत. प्रत्येक पक्ष आपला उमेदवार आणि मतदारसंघ यावर फोकस करतो आहे. आपण लोकसभा निवडणुकीसाठी वेगवेगळ्या मतदारसंघाचा आजवर आढावा घेतला. आज आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तो मतदारसंघ म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यातला हातकणंगले मतदारसंघ. या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत shivsena शिंदे गटाचे Dhairyasheel Mane. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीतही माने हेच महायुतीचे उमेदवार असतील असं बोललं जात आहे. कोल्हापूरच्या दोन्ही खासदारांनी ठाकरे यांची साथ सोडत शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडून या दोन्ही मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या दोन्ही उमेदवारांचा पराभव करण्यासाठी मैदानात उतरला आहे. दरम्यान कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात उमेदवार म्हणून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी देण्याची घोषणा महाविकास आघाडीनं केली आहे. त्यामुळे आपसुकच हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला आहे. शिवसेनेनं हक्काचा मतदारसंघ सोडल्यामुळे shivsena उद्धव ठाकरे गटानं हातकणंगले मतदारसंघात उमेदवार देण्याची घोषणा केली आहे. अगोदर या मतदारसंघात शेतकरी संघटनेचे raju shetty हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं वाटत होतं, मात्र त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि आता ते स्वतंत्र लढणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे शिंदे गटाचे Dhairyasheel Mane, ठाकरे गटाचा एक उमेदवार आणि raju shetty हे स्वतः असे तिघेही निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. दरम्यान shivsena ठाकरे गटाचा उमेदवार कोण असेल या चर्चा आता मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. दरम्यान ठाकरे गटाकडून माजी आमदार sujit michekar, माजी आमदार satyajit patil suradkar यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. नुकतंच मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांची बैठक झाली तेव्हा shivsena हातकणंगले हा मतदारसंघ सोडू नये असा ठराव झाल्याचं या बैठकीत सांगण्यात आलं. नुकतंच कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली असून महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचा यावेळी समावेश होता. शरद पवार, राष्ट्रवादी या गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil, काँग्रेसचे नेते आमदार सतीश पाटील, shivsena उपनेते संजय पवार आदी यावेळी उपस्थित होते. या बैठकीत आता हातकणंगले मतदारसंघ महाविकास आघाडीकडून माजी आमदार satyajit patil suradkar यांच्या नावाबाबत एकमत झाल्याचं बोललं जात आहे. हातकणंगले मतदारसंघात महायुतीचे आमदार विनय कोरे यांची मोठी ताकद आहे. त्यामुळे याच भागातील उमेदवार महाविकास आघाडीने दिल्यास त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. शिवाय शिराळा आणि वाळवा तालुक्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार असून त्यांचाही महाविकास आघाडीला फायदा होईल असं म्हटलं जात आहे. गेल्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार Dhairyasheel Mane आणि शेतकरी संघटनेचे raju shetty यांचा सामना झाला होता आणि त्यात वंचित बहुजन आघाडीच्या फॅक्टरमुळे raju shetty पराभूत झाले होते. दरम्यान Hatkanangale loksabha निवडणूक लढवण्यासाठी भाजप इच्छुक असून आमदार prakash awade तसंच rahul awade यांचीही नावं चर्चेत आहेत. नुकतंच आमदार आवाडे यांनी जाहीर कार्यक्रमामध्ये हातकणंगलेचा खासदार बदला अशी मागणी केली होती. त्यामुळे माने यांना स्थानिक विरोध असून ऐनवेळी त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असंही बोललं जातंय. गेल्या निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघातून Dhairyasheel Mane यांना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार सत्याहत्तर मतं मिळाली होती, तर raju shetty यांना चार लाख ऐंशी हजार दोनशे ब्याण्णव मतं मिळाली होती.
तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचितचे उमेदवार असलम सय्यद यांना मिळाली होती. त्यांनी तब्बल एक लाख वीस हजार पाचशे मतं घेतली होती आणि त्यामुळेच raju shetty यांचा पराभव झाला होता. यावेळी Dhairyasheel Mane यांचा पराभव करायचाच या इराद्यानं udhav thackery यांनी मतदारसंघात ताकद लावली आहे. Raju Shetty यांनी आपण महाविकास आघाडीमध्ये जाणार नसून एकला चलो या भावनेतून निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं बोललंय. महाविकास आघाडीनं ठरवायला हवं की त्यांनी माझ्या विरोधात उमेदवार द्यायचा किंवा नाही असं शेट्टी म्हणाले. स्थानिक समीकरण लक्षात घेऊनच शेट्टी यांनी हा निर्णय घेतला असून त्यामुळे हातकणंगलेची ही निवडणूक shivsena शिंदे गट, शेतकरी संघटना raju shetty आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा एक उमेदवार अशी तिहेरी लढत होणार आहे. आता हातकणंगलेमध्ये कोण विजयी होईल याबाबत आपल्याला आता आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.